नमस्कार, Ignite अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीच्या अनुषंगानं एक महत्त्वाचा प्रश्न जो भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये आहे, वारंवार त्या विषयावरती बोलून सुद्धा हा प्रश्न उपस्थित होतोय. तो प्रश्न म्हणजे खरंच मैदानी चाचणी 20 मे नंतर होणार आहे का? हा पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट किंवा दुसरा प्रश्न म्हणजे मैदानी चाचणी झाल्यानंतर लेखी परीक्षेला किती वेळ आम्हाला मिळणार आहे? या दोनही प्रश्नांच्या अनुषंगाने मी आज आपल्याशी संवाद साधतो. पुढच्या 3 ते 4 मिनिटांमध्ये सगळी माहिती आपल्याला सांगतो, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नेमकं ग्राउंड कधी होईल, ग्राउंड नंतर लेखी परीक्षेला किती वेळ होईल, हा आपला आजचा खरा तर प्रश्न आहे. या अनुषंगानं दोन महत्वाच्या अपडेट्स, दोन बातम्या तुम्हाला दाखवतो आणि त्या बातम्यांचं थोडक्यात विश्लेषण देखील करतो. बघा या ठिकाणी ही एक बातमी 2 दिवसापूर्वी पेपरला आली होती, यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. बघा त्याच्यात काय काय म्हटलंय त्याचे पॉईंट बघा इथे आहे की राज्यातील 5व्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी संपणार आहे. बरोबर आहे, म्हणजे 20 मेच्या आधी तर काहीच नाहीये, हे तर निश्चित आहे. त्यानंतर पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. चला थांबा आता इथे थोडंसं माझं मत तुम्हाला वैयक्तिक सांगतो. जरी 20 तारखेला मतदान संपलं तरी त्याचा निकाल मात्र 4 जूनला आहे. त्यामुळे पुन्हा निकालादरम्यान सुद्धा संपूर्ण पोलीस फौज फाटा आपल्या आपल्या कामात असतो, कारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असतो. त्यामुळे 4 जून पर्यंत तरी ग्राउंडला सुरुवात होईल असं मला वाटत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे 4 जूनच्या नंतर आता पुढे काय म्हटले बघा, राज्यातील सर्व जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. चला मग आता एक लक्षात घ्या, या ठिकाणी 4 जूनच्या नंतर म्हणजे साधारणतः मला असं वाटतं की एक जून महिन्याच्या 10 तारखेच्या आसपास साधारणतः आपल्या ग्राउंडला सुरुवात होईल. मग आता पुन्हा अनेक मुलांचा प्रश्न असतो, सर मग जून मध्ये पाऊस येतो, कसं होईल, काय होईल? आता ते पुढचं पुढं तो विषय नंतरचा आहे. पण या ठिकाणी अशी एक गोष्ट म्हटलेली आहे की ऑक्टोबरच्या महिन्याअखेर निवड झालेल्या उमेदवारांना ट्रेनिंगला पाठवायचं आहे. म्हणजेच तुमच्या ट्रेनिंगची सुद्धा नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ग्राउंड तुमचं होणार आहे का, तर 100% ग्राउंड होणार, फक्त ते 4 जून नंतर सुरू होईल असं मला वाटतंय वैयक्तिकरित्या. ठीक आहे, त्याच्या आधी झालं तरी होईल, मी असं म्हणत नाही की होणारच नाही, पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर मला असं वाटतं की 4 जूनच्या नंतर आपलं ग्राउंड चालू होईल. बरं, मग आता ग्राउंड बघा, आता जवळपास 17.5 लाख मुलांनी फॉर्म भरलेला आहे. मग ग्राउंडही आपलं बरेच दिवस चाललेलं, लक्षात घ्या. मग ग्राउंड चालल्यानंतर साधारणतः ग्राउंड जेव्हा संपेल त्याच्यानंतर 1 ते 1.5 महिन्यांनी आपली लेखी परीक्षा होईल असं मला वाटतं. तर पुढे काय म्हटले बघा, अंदाजे 30 ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन असून, बघा काय म्हटले, अंदाजे 30 ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रियेचे नियोजन भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन असून ऑक्टोबर महिना अखेर या भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होईल अशी माहिती आहे. म्हणजेच या ठिकाणी असं गृहीत धरा तुम्ही, साधारणतः एक जून, जुलै आणि ऑगस्ट, म्हणजे साधारणतः ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला, बघा मी फार जबाबदारीने बोलतोय, ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला, जुलै महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला तुमची लेखी परीक्षा होण्याची शक्यता आहे. मग आता किती दिवस राहतात मग आपल्याकडे? बघा आत्तापासून विचार केला तर अजूनही आपल्याकडे पूर्ण मे महिना आहे, पूर्ण जून महिना आहे, पूर्ण जुलै महिना आहे आणि मग ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात साधारणतः लेखी परीक्षा होईल अशी शक्यता वाटते. म्हणजे अजूनही आत्तापासून विचार केला तर लेखी परीक्षेला तुमच्याकडे साधारणतः 3 महिन्याचा कालखंड आहे. आणि ग्राउंडच्या नंतर किती वेळ भेटेल तर ग्राउंड झाल्यानंतर मला वाटतं 1 महिना ते 1.5 महिन्याचा कालावधी तुम्हाला लेखी परीक्षेसाठी मिळू शकतो. ठीक आहे, आता जोरदार तयारी करा, बाकी कुठल्याही चर्चेमध्ये सहभागी होऊ नका. पोलीस भरती होईल नाही होईल या विचारामध्ये आपण होतो, अखेर जाहिरात आली, फॉर्म भरून झाले, सगळ्या गोष्टी पटापट होत आहेत, त्यामुळे बघता बघता वेळ निघून जाईल आणि मग आपल्याला परत पश्चाताप करण्याची वेळ येईल की यार आपण खूप टाइमपास केला. टाइमपास करू नका, 100% ग्राउंड आपलं होतंय, लेखी परीक्षा आपली होते आणि ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत ट्रेनिंग देखील सुरू होण्याची शक्यता आहे. चला आता 15-20 दिवस एखादा महिना पुढे मागे होईल, याच्या पलीकडे काहीच नाही होणार. ठीक आहे, त्यामुळे जोरदार तयारी चालू ठेवा, पोलीस होण्याची खूप चांगली संधी आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ही एक बॅच आपण चालू केलेली आहे. Ignite अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. त्यामध्ये बापू गायकवाड सर आहेत, अमोल गाडेकर सर आहेत, योगेश बोबडे सर आहेत, अक्षय बाबर सर आहेत, विजय शेळके सर आहेत, मी स्वतः सागर हंगे आहे, त्याच पद्धतीने किरण पाटील सर सुद्धा आहेत. त्यामुळे नक्कीच या बॅचचा रिझल्ट हा खूप चांगला असणार आहे याची आम्हाला खात्री आहे. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी हे इग्नाइटच्या माध्यमातून गेले पाहिजेत, पोलीस भरती झाले पाहिजेत, हा आमचाही प्रयत्न आहे. तेव्हा नक्कीच या बॅचला जॉईन करा, तुम्हाला फायदा होईल. तेव्हा या दोन्ही पुस्तकांवरती 50% डिस्काउंट आहे. तेव्हा आजच 8888996116 या नंबरला संपर्क करा. बॅच जॉईन करण्यासाठी Ignite अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीची बॅच जॉईन करा. अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबत नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच हे YouTube channel subscribe करा.